नमस्कार, मी माधुरी निमसे, एस डी एम मध्ये आपलं स्वागत आहे. आज गावामध्ये आपण आलो आहोत आणि मंगल आत्रे मॅडम यांना आपल्या अमृत सोनाचा असा जबरदस्त रिझल्ट आला आहे. तर आपण ताईंच्या तोंडूनच ऐकू का रिझल्ट काय आला आहे. नमस्कार ताई, तुमचं नाव सांगा.
मंगल, माझं नाव मंगल अंत्रे. मी अलका मॅडमची आभारी आहे.
हम्म, हम्म. तुम्हाला किती दिवस झाले प्रोडक्ट घेऊन?
अलका मॅडम मला अ, मला इकडं जॉईन होऊन दोन महिने झाले.
प्रोडक्ट घेऊन किती दिवस झाले?
दोन महिने दोन महिने झाले.
तुम्हाला प्रोडक्ट कोणी दिले?
अलका मॅडमने दिलेले.
अलका मॅडमने प्रोडक्ट दिले.
हा, त्यांची मी आभारी आहे अलका मॅडमची.
हां हां
माझं आहे ना, हे प्रोडक्ट चालू केल्यापासून तीन किलो वजन कमी झालं आणि पायाला जसं जखमा होत होत्या, कोरड्या खाजवायचे, ऐंशी टक्के मला फरक पडलेला आहे.
हां अरे वा.
तसं आपण दवाखान्यात गेल्यानंतर तीन दिवसाचे पाच सहा हजार रुपये हे देतो.
हम्म. हां, राईट, बरोबर.
तसं आपले प्रोडक्ट सहा सहा हजारमध्ये सहा बॉटल येतात.
हम्म, हम्म.
याचा रिझल्ट खूप चांगला आहे. हे सगळ्यात प्रत्येक व्यक्तीने घ्यावा ही माझी विनंती आहे.
अं, तुम्ही लोकांना काय सांगू शकता की आपलं हे प्रोडक्ट घ्यायला पाहिजे की नाही?
मी अलका मॅडम बोलले आधी मी घेते, तर माझा खूप विश्वास बसला त्यांच्यावरती.
हम्म.
मला फरक पडला तर मग मी हे कंपनीत काम करायची माझी खूप तयारी झाली मनापासून.
हां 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 बरोबर. हां हां हां.
मी वेळ देणार आहे कंपनीसाठी.
अरे वा, छान छान. म्हणजे लोकांना काय सांगायला पाहिजे तुम्ही? लोकांना प्रोडक्ट घ्यायला सांगायला पाहिजे की नाही? आपले प्रोडक्ट कसे आहेत
हा, घ्यायला
सांगायला पाहिजे.
घ्यायला सांगायला पाहिजे लोकांना किंवा असं समजून सांगायला पाहिजे की आपण दवाखान्यात गेल्यानंतर किती पैसे लागतात, त्याच्यामध्ये किती वस्तू आहे, ही वस्तू हा आपण हे वस्तू किती महागाच्या खाऊ शकत नाही, तर आपल्याला एवढ्या वस्तूच आपल्या शरीराला हे भेटतं.
किती कंटेन आहे, किती कंटेन आहे. हां हां.
त्यामुळं लोकांनी घेतले पाहिजे.
Thank you.
त्यांच्यापर्यंत घेऊन जाण्याचा मी प्रयत्न करत आहे.
अरे वा, thank you madam, धन्यवाद. ओके.